पाठीमागून पाहिजे सगळी पुढे पाहिजे.
Four five six
पकड चल मग.
येते का आरती संपूर्ण?
नाही नाही, घे पटापट पटापट घे.
येते ना? बोललो आरती.
प्रेक्षक चालला कुठं?
ठीक आहे.
अरे या लवकर.
एक एक फुल याच्यावर ठेव ना कॅमेऱ्यांवर. एक एक फुल ठेव त्याच्यावर. टाक रे स्टोरीला कोणतरी मेन्शन कर मला. समोरून मार, नाही समोरून मार ना कॅमेरा.
Five six five six seven start.
चल जाऊ कारल्याला रे सजना, चल जाऊ कारल्याला.
Okay चल roll.
lip sync नाही भेटत आहे.
Five six five six seven start.
चल जाऊ कारल्याला रे सजना, चल जाऊ कारल्याला.
बोला हे सगळे. Okay done. आता तुम्ही फक्त सगळ्यांनीच स्माइल ठेवा, समोर बघायचंय कॅमेऱ्यात.
जवळ जवळ राहा.
तुमचा कॅमेरा जिथे येईल ना तसं बघायचंय.
इथं बघायचा आणि लिपसिंग द्यायची आहे तुम्हाला. चल जाऊ कारल्याला.
सर रोल
रोलिंग.
इकडे येईल हा समोर. Five six five six seven start. Continue मार इकडे, कंटिन्यू मार.
आणि
लिपसिंग सगळ्यांची.
थांब एक मिनिट घेतो. जा दोघं पटकन. फक्त गाणं चल जाऊ कारल्याला. दोघं दोघं बोला ना.
ऐक ना,
चला दोघं पण बोलायचा. चल जाऊ कारल्याला.
फक्त हेच हा. चला फाय सिक्स सेवन स्टार्ट.
थांब ना त्यांचं.
त्यांचा दोघांचा आहे ना. तू नाच, तू नाच एकदा ना, तू नाच.
ते राहू दे. हा
हा
स्टार्टिंग ना
हा चल घे.
बोला चल जाऊ.
Five six five six seven start.
गाणं पण आकाश भाऊ बोलायचं आहे. ऐक ना, गाणं बोलायचं आहे तुम्हाला.
परत
चल जाऊ कारल्याला.
six five six seven start.
गाणं बोला.
कारल्याला.
कडक रे.
हे आमचा घे एकदा.
ए यांचा पण घेऊन टाक रे, घेऊन टाक.
ए घे रे घे
दोन्ही कॅमेरे लाव त्याच्यावर.
घे घे, मला फुल शॉट घ्यायचा अजून तुमचा. जोरात बोल जरा आकाश भाऊ, जवळ बोल बाबा.
Roll five six seven start.
Start.
समोर लोक. Five six seven start.
तुझ्याकडे पाहिजे का?
हा इथून फ्रेम होती लावलेली. चला स्टार्ट. जा.
गण्या मागे, गण्या मागे,
झेंडा आहे झेंडा.
गण्या मागे.
आला. अरे करा, काय झालं?
इकडे बघू नको ना तू,
हा जाग्यावर गेला का कंटिन्यू करत राहायचंय.
चेंज वाटतंय काहीतरी. ही तिकडे गेले.
रोल. चल थ्री टू वन, चला स्टार्ट.
कॅमेऱ्यात बघू नका.
जा सेकंड. अय सेकंड, तुम्हाला टाइम कशाला लागते?
पटापट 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 जा रिटर्न.
पटापट जा ना. बघत बसतात त्यांना.
अरे तू कॅमेऱ्यात नको ना बघू, लिपसिंग वगैरे देताना.
हे बघ ते दोघे जण पोचले का लगेच निघा तुम्ही.
शेखर होय शेखर, कॅमेऱ्यात बघू नको, कॅमेऱ्यात नको बघू,
वाट कसली बघता? हे इकडे बघ,
नजर देऊच नको इकडे आमच्याकडं, पुन्हा पुन्हा घ्यायला लागेल.
इथे इथे ठेवलाय ना, इकडे बघा. सरोल
आकाश भाऊ बाहेर जा, तू पण अजून बाहेर, तू पण जा अजून.
मी सेकंड बोललो ना का लगेच तुम्ही यायचं ना मधले, तुम्ही थर्ड तुम्ही येत. सरोल चल स्टार्ट. Second third.
हातान भरलाय चोडा ग चैता पाकाच्या महिन्याला.
नाही पूर्ण पूर्ण घ्यायला लागेल भाई.
जा थोडा मागे जा, पूर्ण यायला लागेल ना.
हां, नाही तर तुला कट भेटणार नाही.
हा मग ठीक आहे, जा मागे जा, मागे जा, मागे जा.
तुला क्लोजच पाहिजे ना, ये ना पुढे देतो तुला.
हां क्लोजच पाहिजे.
असेच मागे चला, असेच मागे चला सगळे, चला सगळे मागे. नेहा, तुम्हाला दोघांना मी थांब बोलो ना तर तिथे स्टॉप राहायचं आणि तुमचं बोलायचं. ओके, हां बस बरोबर. फक्त अशी ॲक्शन कर. हातानं भरलाय चुडा का, चल थ्री टू वन ॲक्शन.
रेडी.
हातानं भरलाय चुडा का, ला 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 झाला.
तू हात कर बरं जरा.
हां बरोबर. Five six five six seven start.
हातान भरलाय चुडा ग चैता पाकाच्या महिन्याला.
तिचा फेसिंग आहे क्लोज एकदम घेशील तर. नाही याच्यापासून घेतो का असा, याला ऑब्जेक्ट घेऊन घेतो.
हुशार आहे. तुला शक्य नाही ना लोक म्हणतील की
याला याला बघून थोडं आणि तिकडे बघा. हा चल, तू पण बोल, तू पण लिपसिंग दे, बोल.
हातान भरलाय चुडा ग चैता पाकाच्या महिन्याला.
बस
अरे मी दहा किती वाजता आलो घरी, तू बघितलंस ना? मोबाईल स्विच ऑफ झाला आला म्हणून मी पडलो तिथून.
हा दोन वेळा इकडे, मग सेकंड दोन वेळा, आणि मग तोच हात वरती करायचा असा, हे असे असे येणार.
उस्ती काय लागली होती, किती आठवण काढील मी टकालपात होती, त्याला विचार इथं आलो खरं उस्ती कशी लागली टकालपात होती मला.
इकडे बघा, मी या साईडला आहे ना, असं आलं, मग हे असं फिरणार.
अरे याला विचार नावसाहेब बोलला का दोन टक्के होता त्याच्या मम्मीने तिनेच कॉल करून दिला, बोलतो मम्मीशी बोला.
ओके, मग सेकंड दुसरा हात वरती असे फिरणार, रिपीट.
पाच मिनिटात फोन करता हॉटेलला गेलो ना पहिले मोबाईल लावला चार्जिंग.
समजला? दुसरा हात घेतला नाही वरती तू, मग तोच हात मला वाटला परत घ्या एकदा. Five six seven start. One two three four five six seven eight one two. ए कुठल्या बाजून फिरते? समजलं का? ये अजून बॅकला, ये बॅकला.
सगळी पाठीमागून पाहिजे, सगळी पुढे पाहिजे.
हां
किरण वर्ता यांच्या एवढी, किरण वर्ता ना
असे असते थोडं ते ऑब्जेक्टला आले नसते.
हां हां
त्यांच्या एवढे असं ना.
त्याचं
त्याचं का नाही त्यांनी दिलं आहे.
मग याला मग कॉन्टॅक्ट केला भाऊला.
खरं
अजून हा ऑब्जेक्ट घेशील तरी बघ.
भाऊला
येस बाबा.
करतो काय करतो
काय
नाही खरंच बघू आता ते मला पण एवढं माहीत नाही पण झालं सगळं एकदम व्यवस्थित झालं. कॉस्ट्यूम बिस्ट्यूम सगळ्यांना व्यवस्थित झालं. फक्त लेंगा थोडा छोटा पडला,
Five six five six seven start.
लेंगा अजून जरा मोठा पाहिजे होता.
Very good. एक थांबा.
मध्ये हात घेऊन हां मध्ये.
बस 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 बस, स्टॉप.
त्याने काढला का?
काढला ना. ए या लवकर. ते मग नंतर आमचा त्यांचा घेऊ ना पहिला. कुठं? अरे तो हा आवाज
वारा.
Eight one two three four five six seven eight one two three four five six seven eight one two three four five six. पोरींनो तुम्ही ना मागे पुढे होता, तिथे मागे पुढे नका हो, सेम जा, जास्त लांब नका जाऊ, डिस्टन्स ठेवा. ए ना लांब एवढा नका ना पुढे जाऊ. हा बस, या मागे अजून, या मागे. अय पोरांनो, त्या आहेत ना त्या पोझिशनला तुम्हाला जायचंय, ज्या आहेत ना तिथं, समजला ना तुम्ही? म्हणजे वाकून ना तिथंच जातील, परत रिटर्न येतील.
लगेच दुसरा पण घे. तिकडनंच हवाय झाला चालू, संपल तो पटकन.
अरे रेडी रे, रेडी या.
रेडी आहे तो, संपल आता.
हा चल घे, एवढाच घे. चल three two one start.
हा रेडी, चल.
One two three four five six seven eight one two three four five six seven eight one two three four five six seven eight one two three four five six seven eight. आला का?
हो.
डान्स आणि एक ऍक्टिव्ह दोन्ही मल्टिपल होते.
एक मिनिट हा, एक मिनिट, मला
मी ऍक्टिव्हसाठी गेलेलो, हा डान्ससाठी आलो.
ए तिकडे साईडला घे ना, या भेटणार नाही.
खूप जुनी गोष्ट आहे, जवळजवळ दोन हजार अठरा.
ए जरा एवढा वरती घ्यायचा.
त्याच्यानंतर दोन हजार बावीस मध्ये एकतीस मार्च
मला सांगतो ना जरा.
लगातार तीन महिने बंद होता.
याला याला
तीन महिने.
हे चिटिंग आहे हा, आम्हाला पण हवा पाहिजे.
परत मे मध्ये नाही, एप्रिलमध्ये शूट झाला, त्याच्यावर सॉन्ग होता.
मना एसीच पाहिजे.
चल घ्यायचं का? ए मध्येच जा ना तू, थोडीशी अशी मध्येच राहा.
मध्ये घेऊ ना.
तो डान्सर आहे,
हा घे. ए लगेच तुम्ही हात पकडा हा पोरींनो.
डायरेक्टर, डायरेक्टर कॅमेरामॅन.
चलो
दादा
हा फिरतच राहा, फिरत राहा,
मध्यभागी नाहीये ती,
नेम दाखवू का?
फिरत राहा, फिरत राहा, फिरत राहा,
मध्यभागी नाहीये ती.
फिरत राहा तसेच.
हम्म, ठीक.
सर्कल नाही बनवलं यांचं.
चल वरती पकड भाई, ऐ वरती पकडा जरा, तुम्ही मधले असा पकड. हा चल, three two one start. One two. अरे हात जोडून, हात जोडून राहिले ना,
काय शेवटच्या सीनला माझ्या
करत राहा, करत राहा.
ऐका ना, ओय झेंडवालं पटकन त्या बांधावर जा, पटकन फास्ट, पटकन फास्ट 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 झेंडवालं.
जाऊ दे.
पुढे गेलेला त्याला दोन थंड.
अरे इथे धावा देतील इथे.
बांधायला.
हा असे बांधालाच.
सरळ सरळ बांधाला.
असा समजा काय रेस लावले.
हा चल, हा एक
चलो
माउंटन ड्यू, माउंटन
एक हात. चला या स्टार्ट.
हलू हलू ओय.
ड्यू.
हॅलो,
फोटो बाकी
हा तुम्ही बघत राहा. इथे बघा, इथे इथे इथे.
मागचा हिरो.
जा मागे, जा मागे. आला का?
त्याचे त्याच्या जागेवर जा पटापट.
ठीक आला, बस झाला. चल बस झाला, बस झाला. काय झाला?
घे ना ते आपल्या पुढचा कडवा घे, झाला झाला.
हा चला उतर.
घे परत घे पटकन.
कुठे?